परिस्थिती बेकार आहे त्यांची. धुणं भांडे करून खाते ती बाई. खूप वाईट परिस्थिती आहे. मुलीचं लग्न केलं, मुलगा बी शिकला नाही, काय नाही, असा रोजी रोजगार करतो. हे कुणातरी त्यांना दानधर्म करावा, हे करावं आणि त्यांचं घर कसं तरी बसवावं.
15 वर्ष झालं घरात पडून आहे तर, आणि आता तर त्यांना खायला काय असं द्यावा तीच परेशानी आहे माझी. खायलाच काय नाही तर दवाखान्यात कुठून नेऊ.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये काय घडतंय, ग्रामीण भागातील नागरिकांच्या समस्या काय असतात हे मी तुम्हाला सतत दाखवतोय. मी आता लातूरमध्ये आहे. लातूर तालुक्यात हे वरवंटी गाव येतं आहे आणि या वरवंटीच्या शिवारामध्ये ही लातूरची वस्ती आहे. लातूर शहर आहे. इथं भांबरी चौक आहे. भांबरी चौकापासून आतमध्ये यावं लागतं, त्या भागात आहे मी आता. इथे एक कुटुंब आहे. आता एक महिला आहे आणि ती महिला 15 वर्षापासून त्यांच्या पतीला अपंगत्व आलं, मोटरसायकलवर पडून दोन्ही पायाला अपंगत्व आलेलं आहे. 15 वर्षापासून एक महिला पतीचा सांभाळ करते आणि एवढं सांभाळ करतच असताना त्यांना मुलं, मुली, मुलीचं लग्न या सर्व गोष्टींनी ती महिला ग्रासलेली आहे आणि आता सध्या त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय वाईट झालेली आहे. मी तुम्हाला त्या महिलेची काय प्रतिक्रिया दाखवणार आहे, मात्र त्याच्यापूर्वी त्या महिलेला तुम्ही नक्की मदत करायची आहे. मी तुम्हाला त्याच्या बातमीच्या शेवटी त्या महिलेच्या प्रतिक्रियाच्या झाल्यानंतर मी तुम्हाला त्यांचा बँकेचा अकाउंट नंबर देणार आहे. त्या अकाउंट नंबरवर तुम्ही थेट त्यांना मदत करू शकता किंवा त्यांना प्रत्यक्ष लातूर या ठिकाणी वरवंटी शिवार आहे त्या भागामध्ये भांबरी चौक परिसरामध्ये त्यांचं घर आहे. मी तुम्हाला त्यांचा फोन नंबरसुद्धा देणार आहे त्यांच्या मुलाचा. तुम्ही त्यांना संपर्क करू शकता आणि त्यांना मदतसुद्धा करू शकता. नेमकं काय महिला जी आहे तिच्यावर काय परिस्थिती ओढावली आहे पाहूया आपण. काय नाव तुमचं?
जनाबाई महादेव फत्तेपुरे,
बरं, गाव कुठलं?
वरवंटी,
तालुका जिल्हा? तालुका जिल्हा
लातूर.
बरं, काय विषय आहे तुमचा नेमका?
मालक अपंग आहेत. 15 वर्ष झालं आता घरातच पडून आहेत.
कशामुळे आपण घालते? तुम्हाला कुठं दिलं इथं?
इथं दिलंय मला वरवंटीतच.
बरं, काय झालं मग नेमकं?
अगोदर चांगलं होतं आमचं, म्हणजे कामाला हे जात होते. मग कामाला रिक्षा चालवत होते, 3 चाकी रिक्षा चालवत होते.
काय काम करतो ते? बरं, हां.
मग ॲक्सिडेंट झाला येताना, दोन्ही पाय मोडलेत, मोटरसायकलनं उडवले.
कशाचा झाला ॲक्सिडेंट? बरं, कधी झाला?
तर 15 वर्ष झाले, 15 वर्ष झाले.
हां, बरं, मग
मग मी जाते कामाला, धुणं भांडे करते. मग आता त्यांची पगार करायची तर पगार करायला एकदा दोनदा नेले तर 4000 द्या, 5000 द्या म्हणतात. इथं आणा त्यांना, तिथं आणा, तिथं न्यायसारखी त्यांची तशी हालत नाही. मला नेता बी येत नाही त्यांना. ऑटोवाल्याला बोलवलं तर 400 द्या, 500 द्या म्हणते, तर तिथपर्यंत न्यायला फक्त.
हां,
मग एवढे पैसे तर मी आणू शकत नाही कुठून. इथे यायचं मला पगार किती, 2-3 हजार रुपये कामाची. मग तेवढ्यात काय भागणार आहे आमचं. 2 लेकरं आहेत मला, लेकरं बी लहानच होते ॲक्सिडेंट झाल्यास. तर
मग परिस्थिती कशी आहे आता?
परिस्थिती आता सध्या लय वाईट आहे. खायला सुद्धा आमच्या घरात काही नाही आहे सध्या. कामाचं ते कामं बी सुटलेत माझे.
कशाला?
कामं मी आजारी आहे ना, आता 7-8 दिवस झाला घरातच पडून आहे. कामं दुसऱ्या बाया लावल्या त्यांनी कामावर. एक बी सुट्टी घेतली की कामावर घेत नाहीत नंतर. मग आम्ही खायचं काय आणि कसं राहायचं आता? मालकाची पगार करा म्हणलं की म्हणते तर 4000 द्या, 5000 द्या म्हणतात. हे कागद आणा, ती कागद आणा असं म्हणतात त्यांनी. मग एवढे पैसे कुठून द्यायचे त्यांना?
मग
मालक आता 15 वर्ष झालं घरातच पडून आहेत, त्यांना काहीच होत नाही. बाथरूमला बी न्यावं लागते, सगळं त्यांचं घरातच करावं लागते. मग आता काही मदत सरकाराकडून आम्हाला.
मुलगा काय करते तुमची लेकरं काय करते?
मुलगा कामाला जाते, काय जी लागल ती काम करते. शाळा बी नाही ते शाळा बी नाही, आता शिकलं नाही त्यांना, कारण शाळा शिकवायची परिस्थितीच माझी नव्हती तशी. मुलीचं तर लग्न झाले, मुलीच्या लग्नाचं कर्ज केलेलं आहे तीच फेडत आलो मी आतापर्यंत, फेडूच आलो. मालक 15 वर्ष झालं घरात पडून आहे तर, आणि आता तर त्यांना खायला काय असं द्यावा तीच परेशानी आहे माझी. काम करत होते एवढे दिवस खाऊ घालत होते, आता तर काम बी नाही.
मग दवाखान्यात कुठं?
दवाखान्याचं तर नाहीच काही, दवाखान्यात तर नाही, घरातच पडून आहे. तर दवाखान्यात नाही सारखी माझं नाहीच परिस्थिती. खायलाच काय नाही तर दवाखान्यात कुठून नेऊ? घरात तर काय सुद्धा राशन नाही आमच्या. कसं तर माझ्यावर भागत होतं ती बी नाही, आता मी बी नाही, घरीच आहे. पोरगं कसं तर जाते, त्याला बी काम नाही, कधी घरीच असते कधी
मग अपंग झाले त्यांना त्यांच्या पायात रॉड वगैरे काय आहेत का?
रॉड आहेत, रॉड आहेत पण पायात आहेत,
काय कुठं आहेत रॉड? मग काढे नाहीत का ते?
नाही काढले.
तुम्हाला शेती वगैरे घर वगैरे?
काहीच नाही, शेती बी नाही, घर बी नाही. आणि इथं राहता तर हे घर आहे धीराचं आमच्या, त्याच्यामध्ये राहतो आम्ही त्या घरामध्ये. माझी सरकारला एवढीच विनंती आहे, आम्हाला खाण्यापिण्याच्या आनंदांना तरी कोणीतरी मदत करावी, त्याच्यावर तर आम्ही जगल.
तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर नाही सांगता येत मला. माझं बँकेत खातं आहे, त्या अकाउंटला सुद्धा तुम्हाला मदत करू शकता तुम्ही मला. ज्यांनी आम्हाला मदत करतील ना त्यांना नक्की आमचा आशीर्वाद लागेल.
काय नाव मावशी तुमचं?
माझं उषा पंढरीनाथ तलवारे, राहणार महादेवनगर, तालुका जिल्हा लातूर, मुक्काम पोस्ट हरंगुळ, भामरी चौक.
बरं बरं बरं. काय परिस्थिती आहे बरं हे ते आता?
ह्यांची खूप परिस्थिती वाईट आहे. त्यांचा नवरा रिक्षा चालवीत होता, सायकल रिक्षा. मग ते सायकल रिक्षा चालवीत चालवीत ॲक्सिडेंट झाला त्यांचा मालकाचा. त्यांचे दोन्ही पाय मोडले.
तुमच्या पण डोळ्याला पाणी येतं भावनिक.
ते घरात पडून आहेत आता 15 वर्षे झालं.
हां.
इतकी परिस्थिती बेकार आहे त्यांची. धुणं भांडे करून खाते ती बाई.
खूप वाईट परिस्थिती आहे. मुलीचं लग्न केलं, मुलगा बी शिकला नाही, काय नाही, असा रोजी रोजगार करतो. हे कुणातरी त्यांना दानधर्म करावा, हे करावं आणि त्यांचं घर कसं तरी बसवावं. काही द्यावी देणगी, काही
परिस्थिती काय गरज आहे त्यांना? काय परिस्थिती, कशी परिस्थिती
परिस्थिती कामच करायला येत नाही त्या माणसाला.
महिला काय करते?
महिला धुणं भांडे करते. आता तर त्यांचे काम आता बंद झाले, कामं नाहीत काय नाही.
काम बंद झालं वाटतं.
एक दिवस सुट्टी केली तर ती बाई दुसऱ्या लावतात कामावाल्या. ही परिस्थिती त्यांची आहे आता. आता सध्या काही नाही त्यांना.
बघा महिलेची काय जी परिस्थिती आहे मी तुम्हाला त्यांच्या तोंडूनच दाखवलेली आहे. तुम्हाला जर मदत करायची असेल, समाजामध्ये दानशूर व्यक्ती असतील, लोकप्रतिनिधी असतील, पुढारी असतील किंवा दानशूर जे व्यक्ती असतील त्या व्यक्तीने नक्कीच जर या महिलेला मदत केली तर यांच्या कुटुंबाला नक्की आधार मिळू शकतो. कारण 15 वर्षापासून पतीचा सांभाळ करणं, मुलांचा सांभाळ करणं, मुलीचं लग्न करणं ही खूप वाईट परिस्थिती आहे त्यांच्यावर. आता ते लातूर या ठिकाणी वरवंटी शिवारामध्ये त्यांचं घर आहे. ते दिराच्या घरामध्ये राहतात असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र खरी परिस्थिती काय मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. नेमकं ही जी महिला आहे या महिलेला किती दिवसापासून कसं त्रास सहन करावा लागतो, कसे खेटे मारावं लागतात. प्रशासकीय कार्यालय जे आहेत त्या कार्यालयामध्ये त्यांचा पगारसुद्धा सुरू नाही, त्याच्यामुळे या कुटुंबावर सध्या उपासमारीची वेळ आलेली आहे. तुम्ही या कुटुंबाला नक्की मदत करू शकता. खाली आता याच्या बातमीच्या शेवटी त्यांचा मी अकाउंट नंबर देणार आहे, त्यांना तुम्ही थेट मदत करू शकता. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबरसुद्धा दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट करू शकता. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, लातूर.
तिकडचं काय घेऊ नका.